राज्याचे ग्रामविकास मंत्री jaykumar Gore हे गेले काही दिवस सातत्याने चर्चेत असताना बघायला मिळत आहे. एका महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याचा विषय अनेक वेळा चर्चेला गेला. याशिवाय लय भारी या युट्यूब चॅनलचे संपादक असलेले पत्रकार Tushar Kharat यांना झालेली अटक आणि त्या अटकेला असलेली कारणं याचाही संबंध मंत्री jaykumar Gore यांच्याशी जोडला जात आहे. तर यावेळी मात्र ज्या महिलेला jaykumar Gore यांनी विवस्त्र फोटो पाठवले असा त्या ठिकाणी आरोप केला जातो, त्याच महिलेला तब्बल एक कोटी रुपयांची लाच घेत असताना पकडल्याची माहिती नुकतीच समोर आली आहे आणि त्यामुळे अनेक प्रश्न देखील उपस्थित झाले आहेत. मंत्री jaykumar Gore यांच्याकडे लाच देण्यासाठी इतके पैसे कुठून आले? शिवाय लाच देण्यासाठी गरज मंत्री महोदयांना त्या ठिकाणी का पडली असाही प्रश्न विचारला जात आहे. jaykumar Gore जर निर्दोष असतील तर त्यांनी महिलेला लाच का दिली असंही विचारलं जात आहे. तसेच लाच देणारी महिलाच नव्हे तर लाच देणारे मंत्री देखील या प्रकरणात गुन्हेगार ठरले असेही विरोधक म्हणत आहेत. नेमकं प्रकरण काय आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात insight marathi. राज्याचे ग्रामविकास मंत्री असलेल्या jaykumar Gore यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. तब्बल एक कोटी रुपयांची खंडणी स्वीकारताना संबंधित महिलेला ताब्यात घेण्यात आले आहे. सातारा पोलिसांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आली असून प्रकरण मिटवण्यासाठी त्या महिलेनं तीन कोटी रुपयांची मागणी केली होती आणि त्यातील एक कोटी रुपये रक्कम स्वीकारताना पोलिसांनी रंगेहात पकडले. दरम्यान आमदार रोहित पवार तसेच सुप्रिया सुळे यांनी या संदर्भात महिलेची बाजू घेत मंत्री jaykumar Gore यांच्यासह सरकारवर जोरदार टीका केली आहे. मुळात या प्रकरणाची सुरुवात ही दोन हजार सोळा मध्ये झाल्याचे सांगितले जाते. त्यावेळी jaykumar Gore हे काँग्रेसमध्ये होते आणि त्याच काळात jaykumar Gore यांनी स्वतःचे विवस्त्र फोटो अनेक वेळा त्या महिलेला पाठवले होते आणि याच त्रासाला कंटाळून jaykumar Gore यांची तक्रार सातारा पोलिसांकडे करण्यात आली होती. त्यानंतर अटक टाळण्यासाठी jaykumar Gore यांनी प्रथम सातारा सत्र जिल्हा न्यायालयात त्या ठिकाणी धाव घेतली होती व त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यातून त्यांना अटक होऊन दहा दिवसांची जेलवारी देखील झाली होती. मात्र त्यानंतर jaykumar Gore यांनी सातारा जिल्हा न्यायालयात पीडित महिलेची लेखी माफी त्या ठिकाणी मागितली होती. तसेच पुन्हा त्रास देणार नाही अशी लेखी हमी देखील त्या महिलेला दिली होती. परंतु आता jaykumar Gore हे राज्याचे ग्रामविकास मंत्री झाल्यानंतर त्यांनी पुन्हा त्या महिलेला त्रास दिल्याचे सांगितले जाते. तसेच त्यांनी विविध माध्यमातून त्या महिलेची बदनामी देखील केल्याची माहिती समोर आली आहे. यापूर्वी देखील खंडणीची तक्रार दाखल करून त्या महिलेची बदनामी करण्याचा jaykumar Gore यांच्या स्वीय सहाय्यकाच्या माध्यमातून प्रयत्न झाल्याचे त्या महिलेने सांगितले आहे आणि त्यावेळी मात्र संबंधित महिलेला सातारा पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. दरम्यान या ना त्या कारणाने सतत चर्चेत राहणाऱ्या मंत्री jaykumar Gore यांनी पत्रकार Tushar Kharat व आमदार रोहित पवार यांच्यावर त्या ठिकाणी अविश्वास ठराव देखील आणला होता.
तसेच पत्रकार Tushar Kharat यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून त्यांना जेलमध्ये अडकवल्याची चर्चाही सातत्याने रंगू लागली आहे. आणि आता लाच प्रकरणामुळे पुन्हा एकदा jaykumar Gore यांचे पाय खोलात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लाच देणे आणि लाच घेणे हे दोन्ही गुन्हे असल्यामुळे मंत्री jaykumar Gore यांच्यावर देखील गुन्हा दाखल होतो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.